आता ते जात आहेत छत्रपतींच्या गडावर जाऊन तिथं पाया पडतायत, लोकांच्या गरिबांच्या घरी जात आहेत, आजी आजी दिसली तर आजीच्या पाया पडतायत, तिला आवळतायत.
हे शक्य, हे जमतं कसं अमोल कोल्हेंना?
नाही, अभिनेता आहे ना, त्यांचं ते काम आहे, ते करू दे.
बरं, पण मग ह्या अभिनेत्याचं हे अभिनय लोकांच्या मता मनातून का उतरत नाही? आताही लोक त्यांना स्वीकारतात, काही आजीबाई पुढे येतात, तोंडावून हात फिरवतात, अरे माझा राजा आला, आजही लोक त्यांना स्वीकारतायत.
वस्तुस्थिती आहे ना.
मग हे उतरणार कसं?
आज आज जे काही दाखवलं जाते ते मीडियाच्या पुढं तुम्हाला लोकांनी शिव्या दिलेल्या तुम्ही दाखवतच नाही.
हां,
जे मीडिया तुम्ही घेऊन फिरताय
त्यांचे सोशल मीडिया असेल, मीडिया असेल, हम्म, हम्म.
शंभर टक्के तुम्ही तोच माणूस घेऊन जाताय.
हो,
मला जर मी एखादी पोस्ट टाकली, जर मला कोणी शिव्या दिल्या पोस्टवर तर मी त्याला हाईड करून टाकतो.
हां, हम्म. हो,
का? की मला ते वाईट ऐकायचं नाही. अरे वाईट बी ऐकण्याची आहे ना हिंमत असली पाहिजे की आपण चुकतोय कुठं.
हम्म, हम्म, हम्म,
आणि शेवट सगळेच जण आपण त्या बाजूला जाणार आहे. लोकांशी जाणं, लोकांशी बोलणं, मी चुकलो, मी पाच वर्ष नाही आलो, माफ करा, लोक माफही करतात, असं काही नाही.
हम्म.
दांभिकतेची गरजच नाही आहे. लोकशाहीमध्ये तुम्ही जा, लोकांच्या पाया पडा, लोकांना सांगा मी चुकलो, पाच वर्ष आलो नाही, लोक करतील ना मतदान. पण मी खूप कामं केली, मी अठरा हजार कोटीची कामं केली.
हो.
अहो साहेब, अठरा हजार कोटीची कामं तुम्ही केली, आता तुमचा हिशोब निवडणुकीच्या ह्याच्यातून मांडू आपण. अठरा हजाराची केली का अजून बावीस हजाराची केली, ते आपल्याला सगळे निघेलच. अठरा हजार कोटीची कामं करणारा खासदार संसदेतून कधी लोकांच्यात आला नाही. केवढं मोठं बा म्हणजे विधान आहे त्यांचं की अशा पद्धतीने ते बोलू शकतात.
हम्म.
हे फक्त अभिनेताच बोलू शकतो, तो नेता म्हणजे कार्यकर्ता नाही बोलू शकत.